आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज पहिली माळ आहे आणि आज रंग आहे पिवळा. तर सगळ्यांना खूप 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 नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि माझा पहिल्यांदा पहिल्यांदा मी घट बसवले, तर तुम्ही मला सांगा की मी कसं घट बसवलेलं आहे, कारण की आता 4च महिने झालं मी कार्यक्रम करून, तर मी पहिल्यांदा घट बसवलंय. तर मला नक्की सांगा की मी कसा घट बसवलाय ती.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी.